लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज सँडल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोअर्स जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पाठवला असून तशी घोषणा त्यांनी सुबाईतील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये केली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी त्यांच्या गळ्यात राष्ट्रवादी पक्ष आणि तुतारी चिन्ह असलेला पंचा घालून त्यांचं पक्षामध्ये स्वागत एक एक केलं आहे लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहून लागल्यानंतर <laughs> या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते निर्मिती मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू शकतो तर त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न ना काय या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढं जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना यामागं माझी होती तर राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला शिवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव तू लोकवर्ग नेतून मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं कारण पारनेरनगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या जा भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे धनशक्ती विरुद्ध आहे ही लढाई कशी होणार हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हातून घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमका शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराणे इतका त्याग कोणा जात नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव गांधी देशासाठी गेले या गांधी घराण्यातल्या सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना सर तुम्ही की मी माझ्या मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं नेमकं काय कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुतीबरोबर गेले त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो शेवट ही भावनासुद्धा महत्त्वाची मी जे जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असू सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती तर राज्यासाठी मग आमच्यासारखे जे आमदार की महत्त्वाची नाही राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी ना आम्हाला त्याची फिकीर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे त्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये दे महत्त्वपूर्ण निर्णय आणले अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होते ना राव मी मग अशी भाषणात सांगितलं मी देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब पाहिले पण पवारसाहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगतो अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही काल खांडात मी साहेबांबार बोलतो याची ती हे त्या ठिकाणी अजित पवार यांच्याकडे आहे अहो राष्ट्रवादीच काय राष्ट्रवादीच आहे ना मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना जे आहे हो ते आहेत <coughs> ना तुम्ही काय आलं इकडं तिकडे काय एवढं काय दुसरीकडे होतो काय तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी सांगितलं सांगितलं होतं ते कधी आता मग सांगितलं ना चार चार वेळा सांगायचं त्रास त्रास दिला करायला सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब तुम्हाला पण माहिती आहे ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला महसुली विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा तलाट्याला जरी एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून कुं हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा म्हणजे इतका स्वच्छता गैरवापर केला